नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी 8वी साठी उपयुक्त ठरणारा आणि खरं तर चौथीपासून याची तयारी आपण केलेली आहे या घटकाची. चौथीमध्ये सुद्धा आपण हा घटक शिकलेलो आहे, तो म्हणजे वर्तुळ. वर्तुळ काय आहे? वर्तुळ हा एक भौमितिक आकार आहे. तुम्हाला वर्तुळ म्हटलं की डोळ्यासमोर येतं, चाक येतं, बांगडी येते, वर्तुळ आकार सगळ्या वस्तू येतात. परंतु त्या वर्तुळाच्या संदर्भात आपणाला काय काय प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा त्याबद्दल आपल्याला काय माहिती असायला हवीत. कधी कधी गणित शिकताना ना असा प्रश्न येतो की वर्तुळ कशाला शिकायचं, पण आपण जर एखादा प्रश्न घेतला की एखादी वर्तुळ आकृती जागा असेल त्याचं क्षेत्रफळ कसं काढायचं हे आपल्याला कसं कळणार. त्यानंतर एखाद्या गाडीच्या चाकाचं तुम्हाला त्रिज्या माहिती आहे, परिघ माहिती आहे, मग ती चाक किती फेऱ्या घातल्यानंतर ती किती किलोमीटर जाईल गाडी, हे आपल्याला कळण्यासाठी वर्तुळ हा घटक माहीत असणं अपेक्षित आहे. तर आपण त्याच्या बेसिक संकल्पना ज्या आहेत त्या काही मिनिटामध्ये शिकणार आहोत आणि नंतर मग आपण जो 7वीमध्ये आपल्याला आवश्यक घटक आहे त्याचा आपण अभ्यास इथे करणार आहोत. तर लक्ष द्या की वर्तुळ म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर काय येतं, अशी आकृती येते. वर्तुळ म्हणजे काय, तर एखादं तुम्ही ठिकाण निवडलं तर त्या ठिकाणापासून समान अंतरावर असणारा बिंदूंचा संच जो असतो, समान अंतरावर, इथून इथपर्यंत मोजलं तरी तेवढंच अंतर, इथून इथपर्यंत मोजलं तरी तेवढंच अंतर, म्हणजे आपण जे एखादं पॉइंट निवडलेला असतो त्या पॉइंट पासून, त्या मध्यबिंदूपासून ठराविक अंतरावर म्हणजे समान अंतरावर असणारा बिंदूंचा संच म्हणजे वर्तुळ. मग आता वर्तुळाच्या संदर्भात याला काय म्हणायचं, आपण वेगळा कलर घेऊयात, याला काय म्हणायचं, वर्तुळ मध्य, वर्तुळ मध्य किंवा वर्तुळ केंद्र किंवा वर्तुळाचा केंद्रबिंदू, अशी तीन नावं आहेत त्याला. वर्तुळ मध्यापासून वर्तुळापर्यंतचं अंतर म्हणजे त्याला काय म्हणायचं, त्रिज्या. मग समजा AB ही काय आहे, त्रिज्या. AB काय आहे, त्रिज्या, त्याला रेडियस असं म्हणतात, म्हणून कंसात लिहायचं R. AB काय आहे, रेडियस, त्याला म्हणायचं त्रिज्या. आता ही जर त्रिज्या आपण दोन त्रिज्या केल्या तर समजा आता बघा किंवा अशी रेष ओढली तर इथं काय झाल्या? दोन त्रिज्या तयार झाल्या. काय झाल्या? दोन त्रिज्या. आणि दोन त्रिज्या एकत्र केल्या आणि त्या त्रिज्या जर मध्यबिंदूमध्ये एकमेकांना छेदत असतील, म्हणजे वर्तुळ केंद्रातून जात असतील, वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या आणि वर्तुळावर त्यांचे अंतबिंदू असतील, वर्तुळावर त्यांचे जर अंत्यबिंदू असतील तर त्याला आपण काय म्हणतो? व्यास. मग समजा OC, OC काय आहे? व्यास म्हणतात, त्याला डायामीटर असे म्हणतात. वर्तुळावरील दोन बिंदू जोडणाऱ्या वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या रेषाखंडास व्यास म्हणतात, त्याला इंग्रजीतून डायामीटर असं म्हणतात. आता वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडले तर त्याला काय म्हणतात? आता हिला नाव देऊ आपण PQ chord. PQ chord, त्याला म्हणायचं जीवा. त्याला काय म्हणायचं? जीवा. आता आपण इथपर्यंत चौथीत शिकलोय, पाचवीत शिकलोय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ही जी त्रिज्या आहे, AO जे अंतर आहे त्याच्या दुप्पट अंतर हे OCच आहे. त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो, व्यासाच्या निमपट त्रिज्या असते. वर्तुळाचा व्यास ही सर्वात मोठी जीवा असते. या सगळ्या संकल्पना शिकलेलो आहोत, पण नवीन संकल्पना आता आपल्याला शिकायची आहे वर्तुळाची लांबी. काय शिकायची आहे? वर्तुळाची लांबी. कशी मोजायची बरं वर्तुळाची लांबी? आता तुमच्याकडे काहीच नाही, सूत्र नाही, काही नाही. आता ही काय आहे? वर्तुळाकृती, तिचा घेर आहे किंवा त्याचं झाकण सुद्धा वर्तुळाकृती आहे. मग आता मोजायचं कसं? आपली पट्टी तर नाही ना वर्तुळाकृती. एखादी दोरी लांब मोजायची असेल तर तुम्ही लगेच पट्टीचं माप घेता आणि पट्टीवर मोजता. पण आता ही पट्टी वाकडी कशी करायची? तर डोकं लावायचं की आता ही मला याचा घेर मोजायचा आहे, की मग याला काय केलं मी, बरणीला ही अशी दोरी गुंडाळली. दोरी गुंडाळल्यानंतर काय करायचं, हे टोक जे आहे कुठपर्यंत आले, इथपर्यंत, इथपर्यंत बरणी आली. मग आता आपण काय करायचं, ही दोरी अशी मोजायची. ही दोरी अशी काय करायची, मोजायची, किती लांब आहे ते बघायचं या पद्धतीनं. म्हणजे ही पट्टी आणि त्याच्या पुढे इथपर्यंत जेवढं अंतर येईल ते पट्टीवर मोजायचं. अशा पद्धतीनं आपण वर्तुळाची लांबी मोजली. पण आता कागदावरच्या वर्तुळाची लांबी कशी मोजायची?
अवघड आहे की नाही? आता ह्या मला बांगडीची लांबी मोजायची, कशी मोजायची? बांगडी तोडता तर नाही ना येणार. मग आता आपणाला इथे काय माहीत पाहिजे? सूत्र माहीत असलं पाहिजे. मग आता वर्तुळाची जी लांबी आहे, वर्तुळाची लांबी आहे त्याला म्हणायचं परीघ. वर्तुळाच्या लांबीला म्हणतात परीघ. परिघालाच इंग्रजीमधून म्हणतात सरकम्फरन्स, त्याला सी म्हणायचं. सरकम्फरन्स म्हणजे वर्तुळाची लांबी. मग आता आपणाला सरकम्फरन्स, तुमच्याकडं त्रिज्या माहिती आहे, तुम्हाला व्यास माहिती आहे, तर मग वर्तुळाची लांबी कशी काढायची? त्याच्यासाठी तुम्हाला सूत्र आहे. सूत्र आहे 2 गुणिले पाय गुणिले आर, म्हणजेच 2 पाय आर. आर म्हणजे काय? त्रिज्या. काय? त्रिज्या. आणि पाय म्हणजे काय ते आता आपल्याला शिकायचे. जर तुम्ही आता बघा, मी तुम्हाला समजावून सांगते की पायची एक ठराविक किंमत असते की पायची किंमत 22/7 घ्यायची असते. 22 छेद काय घ्यायची असते? 7 घ्यायची असते. पण ती का घ्यायची तर ते पण तुम्हाला मी सांगते. बघा आता मी इथं लिहिते, तुम्हाला वर्तुळाची त्रिज्या माहिती आहे. त्रिज्येवरून तुम्ही काय काढू शकता? व्यास काढू शकता. व्यास, त्याच्यानंतर काय येतं? परिघ. आणि मग नंतर पुढची स्टेप आहे वर्तुळाचं क्षेत्रफळ. वर्तुळाचं क्षेत्रफळ. एवढ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या. तर आता समजा तुम्हाला वर्तुळाची त्रिज्या दिली 7, काय दिली? 7 सेमी, ती इथे लिहा. मग व्यास काय येईल? तुम्ही चौथीतच शिकला, पाचवीत शिकत आहात, सातवीतही शिकलात. त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो. त्रिज्येच्या दुप्पट काय असतो? व्यास असतो. मग आता या सूत्रामध्ये किंमत घातली तुम्ही, बघा या सूत्रामध्ये काय घातली? किंमत घातली 2. पायची किंमत तुम्हाला सांगितलं, पायची किंमत काय घ्यायची असते? 22/7. आता 22 छेद का 7 घ्यायची ते मी सांगणार आहे. आणि त्रिज्या किती? 7. मग आपण काटाकाटी करतो, 7ला 7 गेले, 22 दुने 44, 44 सेमी काय आला? परीघ. 44 सेमी काय आला? परीघ. आता मी तुम्हाला सांगते, आता दुसरी त्रिज्या घेऊन बघूयात आपण. त्रिज्या घेतली 14, व्यास होणार 28. आता परीघ किती येईल परत आपण किमती घालून बघूयात.
परिघाचं सूत्र काय आहे? 2 पाय आर. परिघाचं सूत्र काय आहे? परिघाचं सूत्र आहे 2 पाय आर. 2 पाय म्हणजे 22/7. आर किती घ्यायचा आहे? 14. आता 7 दुने 14, 22 दुने 44, 44 दुने 88. परिघ किती आला? 88 सेमी. आता मी तुम्हाला याच्यावरून सांगते की 22/7 का. बघा आता परिघ तुम्हाला माहिती आहे. परिघ आहे 44 सेमी, व्यास आहे 14 सेमी. व्यास काय आहे? 14 सेमी. आणि मग 14 सेमीला जर व्यासाने, परिघाला व्यासाने भागायचं, काय करायचं? परिघाला व्यासाने भागायचं. मग आता 44 भागिले 14 केलं, भाग दोघांनाही जातो, दोनाने बे साती 14, बे दुने 4, बे दुने 4, उत्तर किती आलं? 22/7. म्हणजे व्यासाच्या 22/7 पट परिघ असतो, म्हणून पायची किंमत 22/7 घ्यायची असते. परत इथे करून बघा बरं, व्यास आहे 88, सॉरी परिघ आहे 88 आणि व्यास आहे 28. भागून बघा, बे एक बे, बेचोक 8, बेचोक 8, बेचोक 8, 44/14. बे दुने 4, बे दुने 4, बे साती 14, 22/7 आलं का? व्यासाच्या 22/7 पट काय असतो? परिघ. म्हणून पायची किंमत 22/7 असते. आणि पायची किंमत 22/7 असते. कधी कधी आपणाला याने भाग द्यायला जमलं नाही तर आपणाला 22/7च्या ऐवजी किंमत किती घ्यावी लागते? आपण इथं सोपं रूप देऊन बघूया. सोपं रूप देऊन बघा, 7ने 22ला भागलं, 7 दुने 14, 7 त्रिक 21, उरला किती? 1, पॉइंट दिला 0, 7 एके 7, 1 3 उरले, 7 चौक 28. म्हणजे पायच्या जागेवर तुम्ही 22/7 घेऊ शकता किंवा 3.14 ही किंमत घेऊ शकता. ज्या वेळेस या अपूर्णांकाने भागणं अवघड जातं त्यावेळेस ही संख्या घ्यायची असते. आता तुम्ही आता या व्हिडिओत काय शिकत आहात? परिघ कसा काढायचा. परिघ कसा काढला आपण? 2 गुणिले पाय गुणिले आर. परिघ म्हणजे काय? वर्तुळाची लांबी. आता वर्तुळाच्या लांबी आपल्याला त्रिज्या माहीत झाली की परिघ काढता येतो आणि क्षेत्रफळ सुद्धा वर्तुळाचं काढता येतं, त्याचं सुद्धा सूत्र आहे. बघूयात आपण.
एक उदाहरण आधी सूत्र लिहून देते आणि बिगर सूत्राचं सुद्धा उदाहरण कसं सोडवायचं ते पण मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काय करायचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. एकच मिनिट हा, चालू आहे. हा बघा, आता परिघाचं सूत्र काय आहे, भिंतीवरच लावून ठेवायचे सूत्र 2 पाय आर. क्षेत्रफळाचं सूत्र आहे पाय आर स्क्वेअर. आर म्हणजे रेडियस, रेडियस म्हणजे त्रिज्या. आता मी तुम्हाला सांगितलं, एक उदाहरण दिलं, एका वर्तुळाची त्रिज्या, एका वर्तुळाची त्रिज्या जर 35 सेमी असेल, 35 सेमी असेल तर त्याचा परिघ किती किंवा क्षेत्रफळ अनुक्रमे, परिघ आणि क्षेत्रफळ अनुक्रमे, त्याचा अनुक्रमे परिघ आणि क्षेत्रफळ किती. आता दोन्ही सूत्र लिहिलेली आहेत, दोन्ही सूत्रांमध्ये आर आहे, त्रिज्या लागते, दोन्ही सूत्रांमध्ये पाय आहे. आता आपण हे उदाहरण सोडून बघूया की पहिल्यांदा आपल्याला अनुक्रमे परिघ विचारलेला आहे. परिघाचं सूत्र आहे 2 गुणिले पाय गुणिले आर, 2 पाय आर. मग आता 2 पायची किंमत आपण ठरवली 22/7, आर दिलेला आहे त्रिज्या 35. आता आपण भाग द्यायला शिका, छेदाने अंशाला भाग देऊ शकतो, 7 एके 7, 7 5 35. तुमच्याकडे काय राहिलं, 22 दुने 44 आणि 44 गुणिले 5, 5 चौक 20, 8 4 2, 5 चौक 20 आणि 2 22. बघा काय चुकलंय का आपलं, 35 त्रिज्या आहे, 2 पाय आर भाग द्यायला बरोबर आहे का, 7 5 35, 22 पंचे दागोदरशे 110 गुणिले 2 220 सेमी काय आला परिघ. याचं उत्तर काय आलं, 220 सेमी. आता क्षेत्रफळ काय काढूयात आपण. क्षेत्रफळ बघा, इथंच सूत्र लिहिलंय 22/7 गुणिले आर चा वर्ग म्हणजे त्रिज्येचा वर्ग, 35 गुणिले 35. बघा 7 5 35, 22 पंचे 110 गुणिले 35.
आता 0 ठेवला, 11 5 55, 5 7 11 त्रिक 33 आणि 5 38, 3850 चौरस सेमी. आपण चौथीचं शिकलेलो आहोत. क्षेत्रफळाचं एकक नेहमी चौरस एकक असतं, चौरस सेमी, चौरस मीटर, हे लक्षात ठेवायचं. परिघाचं एकक सेमी असेल तर सेमी, मीटर असेल तर मीटर, अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचं. आता परिघ आणि क्षेत्रफळ आपण काढायला शिकलेलो आहोत. पण आता सूत्र 2 पाय आर परिघाचं सूत्र, पाय आर स्क्वेअर क्षेत्रफळाचं सूत्र. आता आपण बिगर सूत्राचं कसं काढायचं ते लगेच शिकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण सूत्र पाहिलं, परिघाचं सूत्र काय पाहिलं? परिघ काढायचं असेल तर 2 पाय आर, पायची किंमत 22/7, 22/7 का असते किंमत पायची तेही आपण शिकलो. त्यानंतर क्षेत्रफळ कसं काढायचं, त्या क्षेत्रफळाचं सूत्र पाय आर स्क्वेअर. पण बिगर सूत्राचं खूप सारी उदाहरणं आपल्याला याच्यावर सोडवता येतात. बघा तुमच्या लक्षात राहते का? फक्त हे 4 अंक लक्षात ठेवायचे. काय आहे? त्रिज्या, व्यास, परिघ आणि क्षेत्रफळ अगदी चढत्या क्रमाने लक्षात ठेवायचे. 7 14 44 154, 7 14 44 154. नेहमी आता 7च्या पटीत त्रिज्या केली 14 तर व्यास पण काय होणार? त्रिज्या झाली दुप्पट, व्यास पण होणार दुप्पट, परिघ सुद्धा काय होणार? दुप्पटच. जर त्रिज्या दुप्पट झाली, व्यास दुप्पट होतो, परिघ दुप्पट होतो, पण क्षेत्रफळ मात्र चौपट होतं. इकडे दुप्पट झालं का तिकडे चौपट. म्हणून याला काय करायचं? गुणिले 4 करायचं. 4 चौक 16, हातचाला 1, 4 5 20 आणि 1 21, हातचाला 2, 4 1 4 2 6, 616 चौरस सेमी, जर सेमी एकक असेल तर. बघा काय केलं मी, व्यास दुप्पट, त्रिज्या दुप्पट केली की व्यास दुप्पट, त्रिज्या दुप्पट केली की परिघ दुप्पट, पण क्षेत्रफळ मात्र चौपट. आता बघा त्रिज्या मी केली 21, किती पट झाली रे? 7 त्रिक, फक्त हे अंक लक्षात ठेवायचे, 7 त्रिक 21. मग इथं काय होणार? 14 त्रिक 42, इथं 44 त्रिक काय होणार? 3 चौक 12, हातचाला 1, 3 चौक 12 आणि 1 13, 133. आता इथे तुम्ही तिप्पट केली, काय केली? तिप्पट. 7 त्रिक 21, 14 त्रिक 42, 44 त्रिक, सॉरी माझा चुकलाय वाटतं गुणाकार इथं, हा सॉरी, 44 गुणिले 3, घाई घाईत असं होतं, परीक्षेत पण असंच होतं. मग आपलं 132, 132 सेमी झाला. आता इथं तिप्पट केलंय, गुणिले 3 केलंय, गुणिले 3 केलंय, गुणिले 3 केलंय. इथं मात्र काय करायचं, दुप्पट होतं तर चौपट केलं, तिप्पट होतं तर नऊपट करा. म्हणजे 154 ला काय करायचं, गुणिले 9 करायचं. 9 चौक 36, हातच्याले 3, 9 5 45 3 48, हातच्याले 4, 9 1 9, 4 13, 1380 चौरस सेमी. हे झालं क्षेत्रफळ. बघा, फक्त हे अंक लक्षात ठेवायचे आणि हेच 4 अंक पाठ असतील तर तुम्हाला जी शाब्दिक उदाहरणं आहेत ती सुद्धा सोडवायला मदत होणार आहे. वर्तुळाचे आपण 2 ते 3 भागामध्ये वर्तुळ शिकवणार आहे, त्यामुळं ही संपूर्ण मालिका सरळ पाहायची आहे. व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे आणि इथून पाठीमागचे व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही इतरांना मदत करायची आहे. आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि आपली यशोदीप प्रकाशनाची पुस्तकं मागवण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करायचा आहे. Thank you.
मला यायचं.